दीदी, बटर गार्लिक मशरूम बनव ना.
बटर, गार्लिक, बारीक चिरलेला लसूण, chilli flakes, pizza seasoning. Mushroom असे चॉप करून घेतलेत. मशरूम, काळमिरी पावडर, चवीप्रमाणे मीठ. झाकण ठेवते. दोन मिनटं झाली आहेत. मशरूमला पाणी सुटलंय. हाय फ्लेमवर पाणी आळवून घ्यायचं. थोडंसं बटर. यम्मी असे बटर गार्लिक मशरूम बनवून तयार आहेत. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पण असे बटर गार्लिक मशरूम बनवा, खा, खाऊ घाला.